हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे ना मम्मीचे चालू होते कस्टमर, तर सकाळी सकाळीच कस्टमर चालू होते. तर मम्मीने हेअर कट करते, तर सिम्पल कट होता, फक्त त्यांना स्ट्रेट केस ना कापायचे होते. आता आहे ना 10:30 वाजले आणि आमचं घरातलं सगळं काम आवरलेलं आहे. आता आहे ना मला इथं पार्लर आवरायचं आहे. इतका पसारा झाला आहे ना पार्लरमध्ये, सगळीकडं पसाराच पसारा आहे. तर मी आता पार्लर आवरून घेते. मेकअपची बॅग पण व्यवस्थित भरायची, कारण उद्या मेकअप ऑर्डर आहे, जायचं आहे आम्हाला बाहेर, त्याच्यामुळे ना बॅग आणि ते भरून ठेवते. इकडं सगळं असं सामानच पडलेलं आहे. तर चला, मी इकडे आता बसले होते साड्यांना फॉल लावायला. तर मला ना 4 वाजेपर्यंत द्यायच्या होत्या साड्या फॉल लावून, त्याच्यामुळे पार्लर आवरून घेतल्या मी, कारण आम्ही शूटवरनं आलो होतो. तर ते बॅग आणि ते माझे ड्रेस, साड्या आणि ते सगळं व्यवस्थित ठेवायचं होतं मला. मेकअप प्रॉडक्ट परत बॅगमध्येच होतं सगळं, तर मी ते आवरून ठेवलं आधी. आणि पाऊस पण आहे ना खूप चालू होता. तर मी ना आता साड्यांना फॉल लावते. मम्मीने इकडं आरीवर्कचा ब्लाऊज शिवला आहे.
आता नाही घेणार मी परत शिवायला आरीवर्क.
म्हणजे ऑलरेडी त्याला होतं आरीवर्क, पण लय त्रास दिला शिवायला ते.
नाही, मी इथून पुढं आता हा शेवटचाच, मी नाही घेणार कोणाचेच. मग सुईचं नुकसान होतं सगळं. हे असं काढलं की असे धागे निघतात त्याचे, व्यवस्थित नाही दिसत ना मग ते. फिटिंगला तेवढं काढावंच लागतं एवढं.
आज एकच ब्लाऊज झाला मम्मी शिवून. 3 वाजले. बाहेर पाऊसच चालू आहे सकाळपासून इतका. कस्टमर पण चालू आहे.
याला नॉट बसविते.
उद्या मेकअप ऑर्डर. मला बॅग भरायची अजून, पार्लर आवरलं, बॅग भरायची राहिली.
पैसे दे ठेवून जरे धर तो ऑर्डरचे पैसे मेकअपच्या.
आता आहे ना 4 वाजले आणि मी ना आता चहा ठेवणार आहे. तर मी ना मेकअप केला होता, ड्रेस चेंज केला होता, कारण मला ना एक व्हिडिओ शूट करायचा होता. तर कोपरगावला सेमिनार आहे, तर त्याचा व्हिडिओ शूट करायचा होता. तर त्याच्यामुळे ना मी थोडीशी तयारी केली होती माझी. तर आता आहे ना मी चहा ठेवते मस्त. आम्ही चहा घेतो बाहेर आहे ना, एवढा पाऊस चालू आहे. मम्मी परत ब्लाऊज शिवायला बसली, मम्मीला ब्लाऊज शिवायचे. तर मम्मी ना आता ब्लाऊज शिवते, मी तोपर्यंत ना चहा ठेवते. मी ना तिकडे कस्टमरचे आयब्रो करत होते आणि मला खूप साऱ्या कमेंट आहे की तुम्ही आयब्रोचे याचे किती पैसे घेता. तर मी याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की बघा. आणि क्लासेस घेता का, किती फी आहे, तर आपले क्लासेस चालू आहे. तर एका महिन्याची 20,000 फी आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला HD makeup पूर्ण आणि पार्लर पण पूर्ण प्रोफेशनल शिकायला भेटेल. हायड्रा फेशियल, परत व्हॅक्स वगैरे, हेअर स्पा, हेअर कलर, म्हणजे सर्व त्या 20,000मध्ये पार्लर, परत मेकअप, हेअरस्टाईल सर्व तुम्हाला शिकायला भेटेल. तर तो एक महिन्याचा क्लास आहे आणि तुम्ही प्रॅक्टिससाठी येऊ शकता नंतर पण. आणि माझ्यासोबत पण आहे ना, मी माझ्या स्टुडंटला पण नेते मेकअपसाठी. जर तुम्हाला क्लास करायचा असेल तर तुम्ही करू शकता क्लास. इकडे ना मम्मी आता ब्लाऊज शिवते आहे.
आज तर वातावरण एवढं भंगार झालेलं आहे. मम्मीने आज किती कपडे धुतले का गं?
भरपूर धुतले. वाळते ना आता.
पावसात वाळते.
कुठं जायचं आपल्याला?
मी इकडं आता ढोबळी मिरचीची भाजी बनवते. लय ढोबळी मिरची आवडते आम्हाला.
सिमला एखादं म्हणून ढोबळी गाजर म्हणतात. सिमला मिरची.
मम्मी भांडे घासते, आम्हाला बेडरूम आवरायची आहे. कालचे आमचे कपडे आणि ते सगळं असं पडलेलं आहे, ते आवरून ठेवायचं आहे बॅगमध्ये. त्याच्यानंतर पार्लरमध्ये आवरायचं आहे. मम्मीचे कस्टमर चालू होते, आत्ताच कस्टमर झाले, वॅक्स आणि ते. तर आता भाजी पण होती. तर आता आहे ना 9 वाजले आणि आमचं आहे ना आत्ताच जेवण झालं आहे. तर मम्मीने भांडे घासले, मी घर आवरले. तर आता आहे ना मेकअपची बॅग भरायची. तर मम्मी आणि मी ना आता मेकअपची बॅग भरणार आहे. सकाळी लवकर सायडर मेकअप पण आहे इथंच, त्यांना 7 वाजता बोलवलेलं आहे. तर 3-4 मेकअप आहे, तर त्यांचे मेकअप करून द्यायचे. मग आम्हाला जायचं आहे ब्रायडल मेकअपसाठी. तर आता ना जे सामान उद्याला लागतं आहे ना ते आम्ही ना आता वरती ठेवतो आणि जे ब्रायडलसाठी पाहिजे ना ते ना बॅगमध्ये ठेवतो. तर आता ना तेवढं करावं लागेल ना आम्हाला. का पसारा पसारा भरू, म्हणजे उद्या जर लागलं ते कर्लर आणि ते तर परत आपल्याला बॅग उचकावं लागेल ना.
आधी हेअरस्टाईलची बॅग ते लागन, पण मग आहे ना पिनांचा एक बॉक्स सेपरेट ठेवू आणि इथं लागणार सेपरेट काढून ठेवू वरती असं आणि एक कर्लर वरती ठेवू, क्रम्पिंगचं ते मशीन वरती ठेवू, म्हणजे पटकन बॅग.
हा, मग असं करू. हां. हां. आता हे घे, याच्यात सायडरचं आहे का काय?
हा मग तेच ना, एका याच्यात भरपूर पिन आहेत.
याच्यात आहे ना इयर पिना, ते बॉक्स ते पॅकेट याच्यात ठेव.
हा, असं. तेच म्हणते, एक आहे ना वरती.
ते तिथं ब्लशर आहे, इथं फाउंडेशन आहे.
हे बाई, वरचं जे ना आता समजा हे सेट 2-3 चॉईस केले ना.
एखादा आहे ना हा पण एखादा अजून एक सोबत ठेवावं लागेल यामधला.
कोणता? 3 नऊवारीला हा केला ना चॉईस, आणि त्याच्यात हा काढून ठेवा लागेल ना.
हां, नको राहू दे, जर ऐन वेळेस काही प्रॉब्लेम झाला तर डबल डबल राहू दे. अजून
पण हा नऊवारी छान वाटेल का?
जर साडी घालायची ठरली तर तिची.
हा हा
आता आहे ना याच्यामध्ये सगळं सायडरचं करावं लागणार आहे आपल्याला. हे बघ सगळे एकत्र आहे, काल आपण हे नेलेलं होतं ना.
ते नेलेलं होतं हा. ते का तर आपण बॉक्समध्ये ठेवू मोठ्या.
हां.
आणि इकडं एक बॉक्स हे आणि तिकडं एवढं एवढं झालंय आता. काय गं?
मम्मीने भरली हेअरस्टाईलची बॅग उद्यासाठी. इकडे सामान काढून ठेवलं आहे.
ते सुद्धा. पाऊस बोलव.
आता परत उद्याचं इथला मेकअप झाला की सगळं बॅगमध्ये टाकायचं. ऐक ना, ही बॅग थोडी पुसावं लागेल वरतून.
काही नाही, उद्या पावसात ठेवू आपण ते.
हां मम्मी, थांब मी ना ते रुमाल
सगळी धूळ जाईन तिची आणि ती व्यवस्थित रचेल, पाहू दे बरं.
हा, मी आत्ता काढलं होतं सगळं.